झी मराठीच्या मालिकांची नुकतीच टी आर पी लिस्ट समोर आली आहे. यामध्ये काही मालिकांना टी आर पीमध्ये मोठा धक्का बसला आहे, तर काही मालिकांनी टी आर पीमध्ये बाजी मारल्याचं पाहायला मिळत आहे. झी मराठीच्या टी आर पी लिस्टमध्ये नवव्या स्थानावर लाखात एक आमचा दादा ही मालिका आहे. या मालिकेला वन पॉईंट वनचा टी आर पी आहे. नंबर आठवर आहे सावळ्याची जणू सावली, या मालिकेला वन पॉईंट नाईनचा टी आर पी आहे. तर नंबर सातवर तुला जपणार आहे, वन पॉईंट नाईनचा टी आर पी आहे. तर नंबर सहावर आहे पारू, या मालिकेला टू पॉईंट फोरचा टी आर पी आहे. नंबर पाचवर आहे देवमाणूस, टू पॉईंट फोरचा टी आर पी. चौथ्या स्थानावर तारिणी ही मालिका आहे, या मालिकेला टू पॉईंट सिक्सचा टी आर पी आहे. नंबर तीनवर आहे वीण दोघांतली तुटेना, टू पॉईंट नाईनचा टी आर पी. तर नंबर दोनवर लक्ष्मी निवास ही मालिका आहे, थ्रीचा टी आर पी आहे. तर पहिल्या क्रमांकावर कमळी ही मालिका राज्य करत आहे, थ्री पॉईंट फोरचा टी आर पी. झी मराठीची कमळी ही मालिका सुरू झाल्यापासून टी आर पीमध्ये नंबर एकवर आहे. तर झी मराठीची तुमची आवडती मालिका कोणती आहे हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.